देशाची राजधानी दिल्ली, जी भारताच्या गौरवशाली इतिहासाची साक्षीदार आहे, तीच दिल्ली जेव्हा दहशतवादी कटाचे केंद्र बनते तेव्हा संपूर्ण देशाला धक्का बसतो. आणि त्याहून मोठा धक्का तेव्हा बसतो जेव्हा या कटाचा सूत्रधार एक सुशिक्षित, समाजात प्रतिष्ठित असलेली व्यक्ती असते. आज आपण अशाच एका प्रकरणाची माहिती बघणार आहोत. दिल्लीतील भीषण बॉम्बस्फोट आणि या बॉम्बस्फोटामागील डॉक्टर शाहीन सईद नावाच्या एका महिला डॉक्टरचा बुरख्यामागचा काळा चेहरा. काही दिवसांपूर्वी दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ एक अत्यंत भीषण बॉम्बस्फोट झाला. या स्फोटाच्या आवाजाने केवळ परिसरच नव्हे तर संपूर्ण देश हादरून गेला होता. या घटनेत 13 निष्पाप नागरिकांनी आपला जीव गमावला तर 24हून अधिक लोक गंभीर जखमी झाले. रक्तपात, हाहाकार आणि भीतीचे वातावरण या घटनेने राजधानीत निर्माण झाले होते. सुरुवातीला हा घातपात की अपघात असा संभ्रम सर्वांमध्ये होता, परंतु जेव्हा राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थातच NIA या प्रकरणाचा तपास हाती घेतला तेव्हा समोर आलेले सत्य अत्यंत भयानक होते. NIAच्या तपासातून लवकरच हे सिद्ध झाले की हा केवळ अपघात नव्हता तर पाकिस्तान स्थित जैश ए मोहम्मद या कुख्यात दहशतवादी संघटनेने रचलेलं एक सुनियोजित कट होता. या कटाचे मुख्य उद्दिष्ट केवळ लोकांना मारणे नव्हते तर राजधानीत भीती आणि अस्थिरता निर्माण करणे होते. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या कटात थेट डॉक्टर आणि काही उच्च शिक्षित व्यक्ती देखील सामील असल्याचे उघड झाले आहे. समाजाला जीवनदान देणाऱ्या या लोकांनी देशविरोधी आणि विनाशकारी कृत्यांसाठी आपले शिक्षण आणि बुद्धिमत्ता वापरली होती. यात 7 आरोपींमध्ये केंद्रस्थानी होती डॉक्टर शाहीन सईद. डॉक्टर शाहीन सईद एक महिला डॉक्टर जी समाजाच्या नजरेत अत्यंत प्रतिष्ठित आणि विश्वासार्ह चेहरा होती. तिचा वैद्यकीय व्यवसाय चांगला होता, पण या प्रतिष्ठित बुरख्याच्या आड तिने अनेक वर्षापासून दहशतवादाचे विष पेरले होते. पोलिसांनी तिला व्हाईट कॉलर टेररिस्ट म्हणून ओळखले आहे. डॉक्टर शाहीन सईदने तिच्या डॉक्टरकीचा वापर केवळ लोकांचा जीव वाचवण्यासाठी नाही तर देशाचा घात करण्यासाठी केला. तिच्यावर आणि तिच्या साथीदारांवर अतिरेकी हल्ल्यांसाठी लागणारी स्फोटके आणि बॉम्ब बनवण्यासाठीची आवश्यक साहित्य गोळा करण्याचा आरोप होता. तपासात उघड झालेल्या माहितीनुसार शाहीन सईद ही गेल्या 2 वर्षापासून अधिक काळापासून या देशविरोधी कामात सक्रिय होती. तिने वैद्यकीय वस्तूंची वाहतूक करण्याच्या नावाखाली स्फोटके आणि संबंधित रसायने सुरक्षित ठिकाणी पोहोचवली. तिच्या घरी आणि दवाखान्यातूनही तपासात अनेक संशयास्पद कागदपत्रे आणि साहित्य जप्त करण्यात आली आहे. तिच्या या दुहेरी खेळामुळे तपास यंत्रणांनाही मोठा धक्का बसला आहे.
कारण दहशतवादी कारवायांमध्ये इतक्या उच्च शिक्षित आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात असलेल्या व्यक्तीचा सहभाग होणे हे देशाच्या सुरक्षेसाठी एक मोठं आव्हान आहे. ही व्यक्ती लोकांमध्ये सहज मिळून मिसळून राहते, कोणीही शंका निर्माण न करता आपले काम करत असते. वैद्यकीय नोंदी आणि कागदपत्रे वापरून तिने अतिरेक्यांना गुप्त माहिती पुरवली आणि त्याच्या सुरक्षित हालचालींसाठी मदत केली. ही गोष्ट सिद्ध करते की दहशतवादाला कोणताही चेहरा नसतो किंवा तो विद्वानांना वापर करून विनाश घडू शकतो. दिल्ली बॉम्बस्फोटाचा कट उघड झाल्यानंतर डॉक्टर शाहीन सईद आणि तिच्या साथीदारांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई देखील सुरू आहे. त्यांना कायद्यानुसार योग्य ती शिक्षा होईलच, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु या घटनेने आपल्या समाजासमोर एक गंभीर प्रश्न उभा केला आहे. असे सुशिक्षित दहशतवादी समाजाच्या आत दडून बसले असतील तर आपण आपल्या सुरक्षिततेचा कसा विश्वास ठेवायचा? डॉक्टर शाहीन सईदचे उदाहरण दाखवते की दहशतवादी गट आता केवळ सीमांवर घुसखोरी करत नाही, तर ते समाजाच्या आत उच्च शिक्षण घेतलेल्या प्रतिष्ठित लोकांचा वापर करून आपल्या कारवायांना मदत करत आहेत. हे व्हाईट कॉलर टेररिस्ट आपल्या देशाच्या सामाजिक आणि आर्थिक मुळांवर घाव घालण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला देखील सावध राहणं तेवढंच गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.